ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
दिवाळी हा आनंद, ऐक्य आणि प्रकाशाचा सण आहे. समाजामधील प्रत्येक कुटुंबानं हा सण आनंदानं साजरा करावा या उद्देशानं शिवस्वराज्य प्रतिष्ठान आणि अमित अनंतराव शेलार यांच्या वतीनं मोफत भव्य दिवाळी सरंजाम वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या उपक्रमाअंतर्गत अमित शेलार जनसंपर्क कार्यालय वानवडी इथे 7 ते 12 ऑक्टोबर या कालावधीमध्ये दिवाळी किटसाठी टोकन वाटप करण्यात येत आहे. सकाळी 10 ते सायंकाळी 6 अशी वेळ ठेवण्यात आली आहे. नागरिकांकडून या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. भव्य दिवाळी सरंजाम किट वितरण कार्यक्रम 15 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये पार पडणार आहे. या प्रसंगी प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि परिसरामधील नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. या किटमध्ये सणासुदीच्या विविध वस्तूंचा समावेश आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना ही दिवाळीचा आनंद साजरा करता यावा हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. यावेळी बोलताना अमित अनंतराव शेलार यांनी म्हटलंय की प्रत्येक घर दिवाळीच्या प्रकाशानं उजळावं, प्रत्येक चेहऱ्यावरती हसू फुलावं हेच आमचं ध्येय आहे. समाजाच्या सहकार्यानं ही दिवाळी सर्वांसाठी खास ठरेल. या सामाजिक आणि आनंददायी उपक्रमामध्ये सर्व नागरिकांनी सहभाग घ्यावा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करावा.
नमस्कार, मी अमित अनंतराव शेलार. आपण यावर्षी दिवाळी सरंजाम किटचा कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण दांडियाचा कार्यक्रम 3 दिवस रद्द करून चीफ मिनिस्टर रिलीफ फंडला जो फंड दिला आणि आज आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी सर्व दुखावलेला आहे ओल्या दुष्काळामुळं. आपण ती मदत कमी करून दांडियाचा आपण कार्यक्रमचे रिलीफ फंडला पैसे पाठवले आणि आपण आपल्या प्रभागातील जे सामान्य कुटुंब आहे, आज सगळ्यांचे हलाखीचे दिवस आहेत, यासाठी आपण प्रतिष्ठानच्या वतीने व अमित शेलार युथ फाउंडेशनच्या वतीने आपण दिवाळी सरंजाम किट वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि भरघोस प्रतिसाद भेटत आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या किटचा लाभ घ्यावा व प्रतिष्ठानच्या मार्फत सर्व कार्यकर्ते अहोरात्र काम करत आहेत, तरी सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. प्रभाग क्रमांक 18 करिता आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या किटमध्ये आपण 1 किलो साखर, रवा, तेल, मैदा, पंती, रांगोळी हे सर्व देत आहेत, तरी लोकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. या कार्यक्रमामार्फत समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेने आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे व प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी व प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते अहोरात्र राबत असतात, यासाठी आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. कार्यक्रम येत्या 15 तारखेला संपन्न होणार आहे, बुधवारी सायंकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत. संबंधित स्थळ आपलं वानवडी जनसंपर्क कार्यालय असणार आहे. तरी सर्व नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त लाभ घ्यावा. सर्वांची दिवाळी गोड व्हावी आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
चौगुले. अमित शेलार सर यांनी खूप छान कार्यक्रम ठेवला आहे. त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत.
दिवाळीचं संपूर्ण सामान त्यांनी वाटप करत आहेत बऱ्याच जणांना, तर त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत.
माझं नाव जयसिंग बबन शेंटकर. शिवराज्य प्रतिष्ठानच्या वतीनं जो आता हा जो दीपावलीनिमित्त कार्यक्रम राबवलेला आहे, त्यात दीपावलीला देणारे किट आणि हे त्या शेलारनी जे कार्यक्रम हा नवीन वानवडीमध्ये नवीनच तयार केलेला आहे, तर त्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत.
अमित भाऊनी जो कार्यक्रम केलेला आहे हा आपल्या प्रभागामध्ये पहिल्यांदाच झालेला आहे. ह्याच्या आधी कुणीच केलेला नाही आहे आणि अमित भाऊला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव शिवाजी बाबाराव नेवसे, राहणार वानवडी, केदारी नगर. हा शेलारांनी पहिल्यांदा उपक्रम केला आहे, ते अभिनंदन. असाच उपक्रम करत राहावं ही इच्छा आहे.
शिव रामचंद्र राऊत, वानवडी. अमित भाई शेलारनी हा पहिलाच उपक्रम राबवला. हे आतापर्यंत कोणी राबवलं नाही आणि सगळ्या गरिबासाठी चांगलं.
मी इथं वानवडी गावातच राहते. शेलार भाऊंनी हे कार्यक्रम उपक्रम चांगला राबवलाय, गोरगरिबांसाठी चांगले आहे.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.